Navi Mumbai तील बेलापूर विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार मंदा म्हात्रे यांनी सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक आणि अधिकाऱ्यांची भेट घेऊन कोर्टाच्या आदेशाप्रमाणे तोडल्या जाणाऱ्या जुन्या मंदिरावर कोणत्याही प्रकारे सिडकोने कारवाई करू नये अशी विनंती करण्यासाठी बैठक घेतली. यावेळी व्यवस्थापकीय संचालक यांनी जुन्या मंदिरावर आणि घरांवर कोणत्याही प्रकारची कारवाई होणार नसल्याचे आश्वासन दिल्याचे यावेळी मंदा म्हात्रे यांनी सांगितलं आहे. त्याचप्रमाणे जुन्या घरांना देखील हात लावू नये, नवीन बांधकाम असेल त्यांच्यावर कारवाई करावी अशा प्रकारची विनंती करून ती विनंती मान्य केल्याचे यावेळी मंदा म्हात्रे यांनी सांगितलं आहे. आपण पाहूयात त्या नेमकं काय म्हणाल्यात.
ज्यावेळी वसाहत निर्माण झाली त्यावेळी प्रत्येकाला वाटलं आपल्या इथे देव पूजापाठ करायला मंदिर असावं, बुद्धविहार असावे. वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीने आपापल्या समाजाची, कोणी सेवारामचं, कोणी अय्यप्पाचं, कोणी अंबे मातेचं, कोणी दुर्गा मातेचं, अशा पद्धतीने ही मंदिरं बनवलेली आहेत. ती कोर्टाच्या काही लोक कोर्टात गेल्यामुळे कोर्टाचा आदेश आलेला आहे की काही जागा हे व्हेरीफाय करून तोडा वगैरे. आता ही मंदिरं 30-30, 40-40 वर्षाची आहेत. तर आमचं सिडकोकडे एक मागणं होतं की तुम्ही आम्हाला 500 मीटरपर्यंत मंदिरं कायमस्वरूपी करून द्या, रेग्युलाइज करून द्या. आम्ही जे काही सामाजिक न्याय असतो, ज्या पैसे भरायचा असतो सोशल, तो आम्ही भरायला तयार आहोत म्हणून त्यासाठी ही बैठक झाली. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की जी जुनी मंदिरं आहेत त्यांना आम्ही काही हात लावणार नाही, पण आताच कुठल्या सिडकोच्या जागेवर काही बनत असेल नवीन बांधकाम तर ते आम्ही तोडत त्याच्यावर कारवाई करू. तसं ग्रामस्थांनी सुद्धा जुनी घरं असतील तर आम्ही कारवाई करणार नाही, पण जी लोकं आता कोणी नवीन बांधकाम करत असेल तर त्याच्यावरती आम्ही तोडक कारवाई केली जाईल. त्याच्यानंतर त्यांच्याशी बसून तेच आम्ही त्यांना सांगितलं की काही आम्हाला वेगवेगळ्या प्रकल्पासाठी प्लॉट पाहिजे. त्या प्लॉटसाठी त्यांनी सांगितलं की महापालिकेने मागणी करावी, ते आम्ही देऊ म्हणून. त्याचप्रमाणे लवकरच आम्ही, मी मगाशी MDशी जाऊन बोलून आली एका मीटिंगमध्ये, ते बोलले आपण हेच मंदिरासाठी वगैरे आपण एक मुख्यमंत्र्यांची पण बैठक घेऊ, कारण कोर्टाचे जे आदेश आले ते नियमावली वगैरे आम्हाला बघावी लागेल, कशा पद्धतीने यांना बसून देता येतील, त्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. पण जुनी आहेत त्यांना कुठेच हात लावला जाणार नाही.
काही असं म्हणताय की मंदिर.
कोणी कोणाला सुद्धा 1 इंच जागा मोफत दिलेली नाही, मग ती पालिका असो किंवा MSCB असो किंवा Raigad भवन असो. सिडको ही एक संस्था आहे सरकारची आणि आपल्याला माहिती आहे ते टेंडर काढल्याशिवाय पूर्वी कसं होतं, इथे लोकं नव्हती येत. जेव्हा नवीन सिडको निर्माण झाली त्यावेळी तुम्ही आता MGM hospital बघाल किंवा शाळा कॉलेज बघाल, 1 रुपया दराने शाळांना कॉलेजांना त्यावेळी जागा दिलेली आहे, कारण लोकं येत नव्हती आणि लोकांची गरज होती. हॉस्पिटल झाले पाहिजे, मार्केट झाले पाहिजे, शाळा कॉलेज झाली पाहिजे. आपण नव्या Mumbai तल्या बहुतेक शाळा आणि कॉलेज हे सिडकोने 1 रुपया दराने त्या काळी दिलेलं आहे, काही ठिकाणी मोफत पण दिलेलं आहे. पण आता सिडको 1 इंच जागासुद्धा कोणाला द्यायला तयार नसते. तर आम्ही सुद्धा शाळेचे त्यावेळी प्लॉट घेतले, पैसे देऊन घेतले, जो सिडकोचा रेट आहे, दर आहे त्याप्रमाणे घेतले. आम्हाला पैसे भरायला लागले तरी चालेल, पण रोजची जी टांगती तलवार आहे, आज नोटीस पाठवली, मग नोटीस देऊन लोकांना ब्लॅकमेल करणं, लोकांकडे पैसे मागणं, हे सगळं थांबलं पाहिजे म्हणून आज आम्ही इथे आलेलो आहोत.
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.